नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अभिजित मोरजकर, VISION AWAKE या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी मोबाईलमध्ये यूट्यूब माझा मोबाईल स्क्रोल करत माहिती घेत असताना प्राण्यांचे किंचाळणारे आवाज, धावणारे प्राणी आणि पुन्हा प्राण्यांची काही चित्र ज्याच्यामध्ये प्राणी काही मरत आहेत, काही काही जीवाच्या आकांताने धावत आहेत, अशा प्रकारची चित्र माझ्या समोर आली. म्हणून मी थोडी जास्त माहिती घेतली आणि याचबरोबर न्यूजपेपरमध्ये सुद्धा काही महत्त्वाच्या बातम्या वाचायला मिळाल्या. तेव्हा लक्षात आलं की Telangana मधलं जे hydrabad शहर आहे, या hydrabad शहराजवळ Gachibowli नावाचं एक जंगल आहे आणि हे जंगल तोडलं जात आहे. जवळजवळ 400 एकराचं हे जंगल क्षेत्र आहे आणि हे तोडून त्याचे सपाटीकरण केलं जात आहे आणि या जमिनीचा उपयोग hydrabad सरकार IT कंपन्यांच्या साठी करणार आहे. तिथे IT कंपन्यांसाठी मोठमोठी बिल्डिंग्स उभा केली जाणार आहेत, अशी माहिती मला मिळाली. मित्रांनो, Telangana मध्ये सध्या मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचं सरकार आहे मित्रांनो. तर Telangana आधीपासूनच IT क्षेत्राच्या विकासासाठी किंवा भरपूर IT कंपन्या तिथं आहेत, यानं ह्या Telangana ची ओळख आहे. तर मित्रांनो, रेवंत रेड्डी सरकारने IT कंपन्यांचा विकास करायचा, अजून भरपूर IT कंपन्या निर्माण करायच्या या हेतून या गाचीबोवली या जंगल क्षेत्राची निवड केली आणि या जंगल क्षेत्रामधले सगळे झाडं तोडून तिथे सपाटी करून ती IT कंपन्यांना विक्री करायचं ते क्षेत्र, असा काहीसा विचार ह्या रेवंत रेड्डी सरकारचा होता. त्यांचं असं मत आहे की ह्या क्षेत्राच्या विक्रीतून शासनाला जवळजवळ 50,000 कोटी रुपये इतकी रक्कम मिळेल आणि या रकमेचा उपयोग त्यांच्या राज्यातल्या वेगवेगळ्या कामासाठी करता येईल. IT कंपन्या इथं आल्यामुळं कमीत कमी 5 लाख नवीन नोकऱ्या निर्माण होतील आणि यासाठी हे जंगल तोडणं किंवा ती जागा, जंगलाची जागा IT कंपन्यांकरता उपयोगासाठी घेणं हे फार गरजेचं आहे आणि यामुळे एवढा मोठा विकास होणार आहे असं ह्या सरकारचं मत आहे. मित्रांनो, हे जे Telangana राज्य आहे या राज्याला ट्री सिटी नावाचा अवॉर्ड मिळालेला आहे. शहरामध्ये जास्तीत जास्त वृक्षसंपदा असलेल्या शहराला हा अवॉर्ड दिला जातो, हे पारितोषिक दिलं जातं मित्रांनो. तर Telangana राज्याला असंच त्यांच्या hydrabad या शहरामध्ये खूप सगळी वृक्षसंपदा आहे, झाडी आहे, या कारणानं त्यांना हा अवॉर्ड दिलेला आहे. तर मित्रांनो, त्याच Telangana मध्ये Gachibowli हे जे जंगल आहे या जंगलामध्ये JCB machines आणि बुलडोझर्सच्या माध्यमातून हे ठिकाण सपाटीकरण केलं जात आहे. hydrabad जवळच्या जंगलामध्ये जेव्हा JCB machine, bulldozers जाऊन ही वृक्षतोड सुरू झाली तेव्हा सोशल मीडिया आणि वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या बातम्या येऊ. त्यानंतर hydrabad मधले निसर्गप्रेमी आणि hydrabad युनिव्हर्सिटीतल्या विद्यार्थ्यांना जेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून ही माहिती मिळाली त्यावेळी त्यांनी ह्या प्रकरणाला विरोध केला.
जंगलतोड आणि होणारं निसर्गाचं हनन याला विरोध करण्यासाठी बऱ्याच लोकांनी तिथे आंदोलन केलं मित्रांनो. सरकारनं पोलीस बळाचा वापर करून हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. याबाबत काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल केल्याचं आपल्याला समोर येतं. मित्रांनो, अजून एक माहिती आहे की सोशल मीडियावर जेव्हा मी काही व्हिडिओज, काही चित्र, इमेजेस पाहिले तेव्हा असं लक्षात आलं की जे व्हिडिओज बनवले आहेत ते AIच्या माध्यमातून बनले आहेत. म्हणजे ते व्हिडिओ कृत्रिम बनवलेले व्हिडिओ आहेत, जिथं मोर किंचाळत आहेत, हत्ती पळत आहेत किंवा हरणांसारखे प्राणी तडफडत आहेत. हे जे काही व्हिडिओज आहेत आणि काही इमेजेस सुद्धा पाहायला मिळाले तेही कृत्रिमरित्या बनवलेले आहेत. परंतु मित्रांनो, बऱ्याच न्यूजपेपर्स आणि या सोशल मीडियातले काही ओरिजिनल व्हिडिओज यांचा आढावा घेतला, जे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत, जे AIच्या माध्यमातून बनवले होते, पण सत्य परिस्थिती पाहता त्या व्हिडिओजपेक्षा काही वेगळे दिसत नाही मित्रांनो. खरोखरच तिथले असंख्य प्राणी बेघर झालेले आपल्याला निदर्शनास येत आहे. hydrabad जवळ जे चाललेले वृक्षतोड हे बेकायदेशीर आहे म्हणून काही लोकांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. ही याचिका दाखल करत असताना त्या याचिकाकर्त्यांनी 1996च्या गोदावर्मन केसचा हवाला दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे गोदावर्मन केस आहे त्याचा सपोर्ट घेतलेला आहे. ही जी 1996ची गोदावर्मन केस आहे याचा निकाल देताना सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं आहे, ज्या ठिकाणी जंगलासारखी वनसंपदा आहे, ज्याच्यामध्ये प्राण्यांचा अधिवास आहे, परंतु हे क्षेत्र शासनाकडे जंगल म्हणून नोंद नाही, परंतु तिथे जंगल आहे, असं ठिकाण शासनामध्ये जंगल किंवा संरक्षित जंगल म्हणून जरी नोंद नसलं तरी त्या क्षेत्रामध्ये कुठलीही ऍक्टिव्हिटी करताना शासनाची आणि वन विभागाची परवानगी घेणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी अशा प्रकारचं जंगल आहे, जो प्राण्यांचा अधिवास आहे, तिथे प्राणी राहतात, त्याला जंगल संरक्षण अधिनियम 1980 च्या तरतुदी लागू होईल अशा प्रकारचा निकाल ह्या गोदावर्मन केसमध्ये देण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर अशा प्रकारच्या जंगलामध्ये हस्तक्षेप करताना आपल्याला पर्यावरण मंत्रालयाची मंजुरी घेणं आवश्यक आहे, त्याचबरोबर वन विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे, त्याचबरोबर वन्य प्राणी बोर्ड आहे आपल्याकडे, तर वन्य प्राणी बोर्डाची सुद्धा मंजुरी घेणं हे सक्तीचं आहे मित्रांनो. Telangana मधल्या ह्या विवादित 400 एकर जमिनीमधले जे झाडं तोडत आहेत त्याचा विचार केला तर हे जे 400 एकरचं जंगल आहे याच्यामध्ये 730 प्रकारची विविध प्रकारची झाडं, झुडपं, वेली अशा प्रकारची वनसंपदा आहे मित्रांनो. आणि या जंगलामध्ये जंगली प्राणी ज्याला वाईल्ड ॲनिमल म्हणतात, जे सहसा पाळले जात नाहीत, अशा 10 वेगवेगळ्या प्राण्यांचा इथे अधिवास आहे. म्हणजे 10 वेगवेगळे प्राणी या जंगलामध्ये राहतात असं समोर आलेलं आहे मित्रांनो. आपल्याकडे जंगली प्राण्यांच्या संरक्षणाकरता wildlife protection act आहे, जो जंगली प्राण्यांच्या संरक्षणाबद्दलचे नियम आणि अटी त्यामध्ये नमूद आहेत. या wildlife प्रोटेक्शन ऍक्ट मधले जी सूची नंबर 1 आहे त्या सूचीमध्ये जे प्राणी सांगितलेले आहेत, या सूची नंबर 1 मधले प्राण्यांचा रहिवास या Telangana मधल्या विवादित जागेमध्ये आहे, हे स्पष्ट झालेलं आहे मित्रांनो. या सूची 1 मध्ये जे जंगली प्राण्यांना नमूद केलेले आहेत ते प्राणी या 400 एकराचे जे जंगलतोड होत आहे ह्या एरियामध्ये राहतात, त्यामुळे हा इको सेन्सिटिव्ह झोन मानला जाणार आहे मित्रांनो. सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा ही जंगलतोड बेकायदेशीर आहे याकरता याचिका दाखल झाली तर त्याची दखल घेऊन माननीय सुप्रीम कोर्टानं ही जंगलतोड तातडीनं थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. याबाबत कायद्यातील तरतुदी तपासून सुप्रीम कोर्टामार्फत योग्य तो निकाल दिला जाईल मित्रांनो. नैसर्गिक साधन संपत्तीचं संरक्षण होईल असा निकाल सुप्रीम कोर्टाकडून येईल असे आपण आशा करूया मित्रांनो. यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला आपल्याशी शेअर करायचा आहे की हे संपूर्ण Telangana मधलं प्रकरण घडत असताना यामध्ये दोन विचारसरणींची लोक समोर आलीत. काही लोकांचं असं मत आहे की इथली वृक्षतोड केला करून इथे सपाटी करून जर IT कंपन्या इथं आल्या तर जवळजवळ 5 लाख लोकांना रोजगार मिळेल. त्यामुळे काही लोक Telangana सरकारमार्फत हे जंगल तोडून तिथल्या जागेचं जे विनियोग होणार आहे, IT कंपन्यांच्या निर्मितीसाठी जो उपयोग होणार आहे त्याचं समर्थन करत आहेत. तर बरेच लोक असे म्हणत आहेत की नैसर्गिक साधन संपत्ती, जंगल, वृक्ष संपत्तीचं आपण जतन केलं पाहिजे. आजच्या काळात आपण पाहत आहोत तापमान वाढ होत आहे, जंगलं तोडली जात, त्याचे बरेचसे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत आहेत. त्या वृक्षतोडीमुळे जागतिक तापमान वाढ होत आहे, वृक्षसंपदा कमी होत आहे. अशा काही निसर्गप्रेमींचं, स्पेशली hydrabad युनिव्हर्सिटीमधले जे विद्यार्थी आहेत तेही हाच मुद्दा घेऊन हे आंदोलन करत होते. मित्रांनो, माझंही मत असंच आहे की जंगल, वृक्ष किंवा जंगलामध्ये असलेली जे विविध वृक्षसंपदा आहे त्याचं आपण जतन केलं पाहिजे. यापूर्वी सुद्धा बऱ्याच ठिकाणी बरीच जंगलतोड झालेली आहे. प्राण्यांचा जो अधिवास आहे, प्राण्यांचे राहायचे जे जंगलं आहेत ती दिवसेंदिवस कमी होत आहेत आणि आपण बऱ्याचदा बातम्या पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत की जंगलातले प्राणी मग त्याला लागून असलेल्या गावामध्ये येतात आणि नागरिकावर किंवा पाळीव प्राण्यांवर हल्ले होण्यासारखे प्रकार सुद्धा आपण बातम्यांमध्ये, न्यूजपेपरमध्ये पाहत असतो. तर माझंही मत असं आहे की जंगलांची आणि वन्य प्राण्यांचं संरक्षण करणं, त्यांचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे.
मित्रांनो, IT कंपनीचा विस्तार, IT कंपन्या किंवा औद्योगिक प्रगती करणं हे काळानुसार गरजेचं आहे मित्रांनो. पण त्याकरता चांगलं सजलेलं भरलेलं जंगल तोडून त्याचा उपयोग अशा औद्योगिक किंवा अशा विकासासाठी करावा हे मला तरी योग्य वाटत नाहीये. त्याकरिता जे रिकामी जागा असेल अशा ठिकाणी असे प्रोजेक्ट औद्योगिक म्हणूया किंवा असे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट उभा करायला काहीच हरकत नाही. आपल्या सोयीसाठी hydrabad शहराला लागून आहे म्हणून हे जे जंगल तोडलं जात आहे ही खरोखर खेदाची बाब आहे असं माझं वैयक्तिक मत आहे मित्रांनो. तुम्हाला या व्हिडिओबद्दल किंवा या माहितीबद्दल काय वाटलं मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो वेगवेगळ्या माहितीकरिता माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.